ते ताटभर ठेव बाहेर.
नमस्कार मित्रांनो, आज पाऊस कमी आहे त्यामुळे कोंबडी बाहेर सोडलीत आपली. प्युअर गावठी कोंबडी आहेत सध्या आमच्याकडे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय सध्या काही पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे डेली कोंबडी बाहेर सोडणं पॉसिबल होत नाही. आता सोडलेत. फर्स्ट टाइम आमची व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला Like, शेअर आणि Subscribe नक्की करा. हे बघा, प्युअर गावठी कोंबडी आहेत आपल्याकडे. आता एक महिन्यावरती गणपती आलेत, गणपतीपर्यंत ही अजून चांगली मोठी होतील. हे बघा, हे आईने काहीतरी पालेभाजी बारीक करून घातले खायला कोंबड्यांना. जवळजवळ 3-4 महिन्याची कोंबडी आहे ती सगळी, आणि मला वाटतं 5-6 महिन्यात होतील मोठी. कारण यांचं ओरिजिनल गावठीचं कसं असतं, त्या लवकर मोठ्या होत नाही आणि त्या तेवढं मांस नसतं त्यांच्याकडे. जसे गावरान कोंबडी वगैरे इतर जातीची कोंबडी मिळतात ती जशी साईजने होतात, वजनाने होतात, तशा गावठी कोंबडी होत नाही तशा वजनाने. पण यांच्यामध्ये जी क्वालिटी असते ना गावठी, ओरिजिनल गावठीमध्ये, ती इतर कोंबड्यामध्ये नसते. हे बघा, कोंबडे बघा, अजून 2 महिन्यात चांगले होतील हे कोंबडे. <laughs> ते तिकडे भांडतायत. हा कोंबडा मस्त दिसतोय, व्हाईट कोंबडा.
नुसती बारकी ना करता आम्ही
या आतमध्ये घेतलेत कोंबडे आता.
छोटी नाही दिसत आहे. तिकडे आतमध्ये गेले ते बघा.
हे शेड आहे आतून कोंबड्यांसाठी बनवलेली.
याला पकडून.
पहिला. केवढी मोठी सर आली बघा. खालचा कलर
हा? काय झालं?
कलर मस्त आहे त्याचा.